किन्हवली शहापूर मार्गावर चेरवली फाट्याजवळ अपघात. दुचाकी व ट्रकची धडक होऊन झाला अपघात. अपघातात दुचाकीस्वाराचा गंभीर दुखापतीमुळे मृत्यू. मृत तरुण मनीष दशरथ मुकणे, वय 19, ठिले येथील रहिवासी. रविवार 12 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास झाला अपघात. शहापूर किन्हवली मार्गावर चेरवली फाट्याजवळ असलेल्या पेट्रोल पंपासमोर CNG वाहतूक करणारी ट्रक व दुचाकीची धडक होऊन एक भीषण अपघात झाला. रविवारी दुपारच्या सुमारास हा अपघात झाला असून या अपघातात गंभीर दुखापत झाल्याने दुचाकीवरील दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. अपघातातील मृत तरुण मनीष दशरथ मुकणे, वय 19, ठिळे येथील रहिवासी. ट्रक व दुचाकीची जोरदार धडक झाल्याने हा अपघात झाला. अपघातात गंभीर दुखापत झाल्याने या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. CNGची वाहतूक करणारी ट्रक व दुचाकीची ही धडक झाली. अपघाताचा गुन्हा किन्हवली पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आला असून API Khairnar यांच्या माध्यमातून किन्हवली पोलीस पुढील तपास करत आहेत.